दरम्यान मराठा आरक्षणावरून सरकार आणि जरांगे यांच्यामध्ये दावे प्रतिदावे हे सुरूच आहेत. मागासवर्ग आयोगाच्या अहवालानंतर विशेष अधिवेशन घेणार असून मराठा आरक्षणाचा कायदा करण्याची तयारी पूर्ण झाल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं होतं. यावरून जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तो सुप्रीम कोर्टातला विषय असून आमच्या मागण्या वेगळ्या असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी असल्याचं पुन्हा एकदा आता जरांगे यांनी स्पष्ट केलेलं आहे.
आयोगाचा अहवाल आल्यानंतर तात्काळ सरकार विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय कायदा करायचा आहे तो करण्याची पूर्ण तयारी सरकारची आहे. हा शब्द सरकारने दिलेला आहे. त्यामुळे त्याचबरोबर क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये जी दाखल झाली आहे तिथे देखील एक सुदैवाने एक विंडो आपल्याला मिळाली आहे की तिथं देखील त्याच्यामधून मोठा दिलासा मराठा समाजाला मिळू शकतो.
आमचं म्हणणं आहे ओबीसी आरक्षणात मराठ्यांच्या नोंदी सापडल्या, त्याचे प्रमाणपत्र द्या आणि मराठा समाजाच्या ज्याचे नोंद सापडे त्याच्या परिवाराला द्या, हे म्हणणं आहे आमचं.